यंदा मार्गशीर्ष महिन्यात ही पूजा नक्की करा आणि पहा तुमच्या जीवनात चमत्कारांचा कसा वर्षाव होईल. पण मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेबद्दल नाही, तर मी बोलते श्री सत्यनारायण पूजेबद्दल. मार्गशीर्ष महिन्यात satyanarayan puja नक्की करावी, पण का करावी हे फायदे ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. मार्गशीर्ष महिन्यात सत्यनारायण पूजेचे नेमके काय विशेष महत्त्व आहे ज्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात, चला जाणून घेऊया. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत पवित्र आणि फलदायी मानले जातं. हा महिना व्रत आणि भक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या महिन्यात अनेक मोठे सण येतात, जसे की देवदिवाळी, नागदिवाळी, महालक्ष्मी व्रत आणि दत्त जयंती. भगवान श्रीकृष्णांनी स्वतः सांगितलंय की मासानाम मार्गशीर्षहम, म्हणजे महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे. याचा अर्थ हा महिना प्रत्यक्ष भगवंताचं स्वरूप आहे. या महिन्यात केलेल्या कोणत्याही शुभ कार्याची पूजेचे फळ अनेक पटींनी अधिक मिळते अशी श्रद्धा आहे. आता मार्गशीर्ष महिन्यात satyanarayan puja का करावी? तर एवढ्या पवित्र महिन्यात जर आपण भगवान श्री हरिविष्णूंचेच रूप असलेल्या श्री सत्यनारायण देवाची पूजा केली तर त्याचे किती मोठे फायदे आपल्याला मिळतील. होय, satyanarayan puja ही भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित केलेली एक अत्यंत शुभ पूजा आहे. सत्य म्हणजे सत्य आणि नारायण म्हणजे परमेश्वर. सत्यनारायण म्हणजे सत्याचे प्रतीक असलेले परमेश्वर. ही पूजा केल्यानं घरात सुख शांती येते, आर्थिक अडचणी दूर होतात, व्यवसायात भरभराट होते आणि अनेक मनोकामना पूर्ण होतात. आता मार्गशीर्ष महिन्यात सत्यनारायण पूजेचे विशेष लाभ काय आहेत? तर यामुळे इच्छापूर्ती होते. होय, शिवाय आपल्या घरामध्ये अनेक अद्भुत गोष्टी घडू शकतात. जसं आधी सांगितल्याप्रमाणे या महिन्यात केलेली satyanarayan puja आपल्या सर्व इच्छा पूर्ण करण्यास मदत करते. तर तुम्ही काही विशेष इच्छा घेऊन ही पूजा केली तर ती नक्कीच पूर्ण होण्यास मदत मिळेल. शिवाय मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रत देखील केले जातं. भगवान श्री हरिविष्णू हे देवी लक्ष्मीचे पती असल्यानं या महिन्यात satyanarayan puja केल्यानं देवी लक्ष्मी मातेची कृपा आपोआप होते. शिवाय घरात धनधान्याची कमतरता राहत नाही आणि आर्थिक स्थैर्यही येतं. एवढंच नाही तर या पूजेमुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक वातावरण निर्माण होतं. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि सलोखा वाढतो. ही पूजा केल्यानं शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत होते, अनेक व्याधींपासून मुक्ती मिळते आणि दीर्घायुष्य लाभते अशी मान्यता आहे. शिवाय ज्यांना व्यवसायात किंवा नोकरीत अडचणी येत असतील त्यांनी मार्गशीर्ष महिन्यात satyanarayan puja केल्यास त्यांचे अडथळे नक्कीच दूर होऊन यश प्राप्ती होते. विवाह न होणं, संतती न होणं किंवा इतर कोणतीही मोठी समस्या जर कुटुंबात असेल तर मार्गशीर्ष महिन्यात केलेली satyanarayan puja या सर्व समस्या दूर करण्यास मदत करते, असे अनेकांचे अनुभव आहेत. पण ही पूजा कशी करावी? तर satyanarayan puja तुम्ही कोणत्याही शुभ दिवशी करू शकता, पण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार किंवा पौर्णिमेचा दिवस हा विशेष फलदायी मानला जातो. ही पूजा करण्यासाठी आपण एखाद्या अनुभवी गुरुजींची मदत घ्यावी किंवा घरच्या घरी जर satyanarayan puja आपल्याला करायची असेल आणि तुम्हाला ती करता येत असेल तर आपापल्या पद्धतीने ती तुम्ही करू शकता.
पूजेमध्ये केळीचे खांब, आंब्याची पानं, तुळस, पंचामृत, सत्यनारायणाची मूर्ती किंवा भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती किंवा बाळकृष्णाची मूर्ती असणं आवश्यक आहे. फोटो असेल तरी उत्तम. आणि विशेष म्हणजे प्रसाद म्हणून शिरा म्हणजे रवा याचं महत्त्व अनमोल आहे. पूजेनंतर सत्यनारायणाची कथा वाचणंही आवश्यक आहे. ही वाचता आली नाही तर आपण ही कथा ऐकावी तरी. कोणतीही पूजा करताना सर्वात महत्त्वाचं असतं ती आपली श्रद्धा. पूर्ण भक्ती आणि श्रद्धेनं केलेली satyanarayan puja मार्गशीर्ष महिन्यात तुम्हाला नक्कीच परमेश्वराच्या कृपेचा अनुभव देईल. या महिन्यात देवाची भक्ती, दानधर्म आणि व्रत केल्यानं नक्कीच पुण्य मिळतं. तज्ज्ञांच्या मते तर मार्गशीर्ष हा महालक्ष्मीचा महिना आहे. संस्कृतमध्ये मार्गशीर्षाला केशव मास असेही म्हणतात, कारण लक्ष्मी समवेत पितांबरधारी श्रीहरी विष्णूही हेमंताचे स्वागत करतात. अलीकडेच मराठी महिलांचे लोकप्रिय होत चाललेले लक्ष्मी व्रत, जे लक्ष्मी स्तोत्र वाचले जाते, त्यात मार्गशीर्षाचं उत्तम वर्णन आहे. पवित्र महिना मार्गशीर्ष, त्यात वसे लक्ष्मी अंश, तोच योग्य लक्ष्मी व्रतास प्रत्येक वर्षी सर्वदा, असे हे लक्ष्मी स्तोत्र सांगते. हा महिना देवदेवांच्या आराधनेसाठी पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात देवी लक्ष्मी मातेची श्रद्धेनं उपासना केली जाते. या महिन्यात प्रत्येक गुरुवारी लक्ष्मी पूजा आणि उपासना केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी 7 कुमारिका किंवा सुहासिनी महिलांना बोलावून हळदी कुंकू देऊन व्रताचं उद्यापन केलं जातं. लक्ष्मी मातेच्या पोथीत सांगितल्याप्रमाणे पूजा व्यवस्थित केली जाते. मनापासून श्रद्धेनं उपासना करावी तेव्हा देवी प्रसन्न नक्की होईल, तुमची मनोकामना पूर्ण होईल. उपवासाच्या दिवशी फराळामध्ये दूध, फुलं घेऊन देवी मातेचं स्मरण आवर्जून करावं. या मार्गशीर्ष महिन्यात खरीपाचे पीक घरात आलेले असते. वाड्यांमध्ये भाजीपाला पिकलेला असतो, त्यामुळे रांजणात धान्य आणि तिजोरीत लक्ष्मी अशी गावाकडची परिस्थिती या महिन्यात बघायला मिळते. तर मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्याचे हे विशेष महत्त्व लक्षात घेऊन तुम्हीही तुमच्या घरी सत्यनारायण पूजेचं आयोजन करणार असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय सत्यनारायण असं नक्की लिहा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.